शिवसूर्योदय पोवाडा. जय भवानी, जय श्री जगदंबे, जय भवानी, जय श्री जगदंबे, नमन तुझ अंबे करुणा प्रारंभे. डफावर थाप तुंतुण्याचा,
डफावर थाप तुंतुण्याचा,
डफावर थाप तुंतुण्याचा,
डफावर थाप तुंतुण्याचा,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण.
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण.
शिवरायांचं गात गुणगान हो जी, शिवरायांचं गात गुणगान हो.
शिवरायाचं गात गुणगान हो जी जी जी.
छत्रपती शिवाजी महाराजांचा शिवजन्म कुठे झाला? शिवनेरी किल्ल्यावरती. अरे हा शिवनेरी किल्ला कुठे आहे? पुणे जिल्ह्यात जुन्नर तालुक्यात, पुणे जिल्ह्यात जुन्नर तालुक्यात, नाणेघाटाच्या कवटात, भीमाशंकराच्या जटात, भीमाशंकराच्या जटात, आई शिवाईच्या रवळात, आई शिवाईच्या रवळात, भगवा ध्वज घेऊन हातात, भगवा ध्वज घेऊन हातात, शिवनेरी बसला ताटात, बसला ताटात, जी बसला.
बसला थाटात जी, बसला थाटात जी.
भक्कम तटबंदी, ताशीवकडे भव्य हत्ती दरवाजा, निसर्गानं आपल्या अलौकिक सौंदर्यानं सजवलेला रमणीय परिसर म्हणजे शिवनेरी किल्ल्याचा परिसर. राजांच्या आज्ञेशिवाय वरून खाली येण्यास परवानगी आहे पाण्याच्या धारेला, आणि खालून वर जाण्यास परवानगी आहे सह्याद्रीत वाहणाऱ्या वाऱ्याला. इतका भक्कम तटबंदी होती या किल्ल्याला. आणि मग याच किल्ल्यावर जिजाऊ साहेबांची बाळंतपणाची व्यवस्था केली आहे. किल्ला सजवलेला आहे, नक्षीदार कोरीव काम केलेलं आहे, किल्ल्याला पडदे बांधलेले आहे, देवदेवतांची चित्र काढलेली आहे.
चौ बाजूला किल्ला सजवला, बाळंतपणाची खोली चुनखडीचा रंग देऊन रंगवलेली आहे. या वास्तूला बाधा नसावी म्हणून राळे शिंपून ती प्रक्षाळलेली आहे. आणि मग जिजाऊंची व्यवस्था झालेली आहे. डॉक्टर, हकीम, वैद्यराज सर्व काही जिजाऊंच्या तैनातीमध्ये आहे. निष्णात सुईणी कुळंबिनी जिजाऊंची काळजी घेत आहे. लक्ष्मीबाई आहे. सुवर्ण कलश पाण्याने भरून ठेवलेले आहे. पाहिजे त्या औषधाचा संचय केलेला आहे. सूर्य मावळतीला झुकलेला आहे. पक्षी घरट्याकडे फिरलेले आहे. गाई गोठ्याकडे निघाल्या. झावळ मावळ अंधार पडला. सूर्य मावळतीला गेला आणि या किल्ल्याचा दरवाजा सावरला गेला. आणि एक दासी पळत आली आणि या दासीने आवाज दिला, अहो तुम्ही ऐकलं का, अहो तुम्ही ऐकलं का, जिजाऊ साहेबांना मुलगा झाला, मुलगा मुलगा मुलगा. क्षत्रिय कुलवतंस गोब्राह्मणपती पालक राजाधिराज महाराज छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी.
जय शिवाजी, जय शिवाजी.
सर्वत्र आनंदी आनंद झालेला आहे. आणि अशा वेळेस किल्ल्याच्या खालून सर्व मंडळी किल्ल्यावर येऊ लागलेली आहे. कुणाला पाहण्यासाठी? बाळ राजाला बघण्यासाठी. राजाला पाळण्यात घातलेला आहे. दासी वर्गाने दोन्ही हातामध्ये धरलेले आहे. जिजाऊ साहेबा समोर बसलेले आहे. आणि मग या सह्याद्रीच्या कुशीमध्ये आणि शिवनेरी किल्ल्यामध्ये पाळणा टांगलेला आहे. आणि या छोट्याशा बाळराजांचा पाळणा सर्व सयानारी गाताये. ऐकूया छत्रपती शिवरायांचा पाळणा.
आ, पहिल्या दिवशी पहिला प्रकार, बाळ जन्मले हो रूप सुंदर.
बाळ जन्माले हो रूप सुंदर, बाळ जन्माले हो रूप सुंदर,
आश्चर्य करती नारी आणि नर, तो बाळा जो रे जो. आश्चर्य करती नारी आणि नर, तो बाळा जो जो.
आश्चर्य करती नारी आणि नर, जो बाळ जो रे जो. आश्चर्य करते दर्या किनारे जो बाळा जो रे जो.
दुसऱ्या दिवशी दुसरा रंग, किल्ल्यात नारी झाल्यात दंग.
किल्ल्यात नारी झाल्यात दंग, किल्ल्यात नारी झाल्यात दंग.
एकमेकीवर फेकी रंग, जो बाळा जो रे जो जो. एकमेकीवर फेकी रंग, जो बाळा जो रे जो.
एकमेकीवर फेकी रंग, जो बाळा जो रे जो जो. एकमेकीवर फेकी रंग, जो बाळा जो रे जो जो.
तिसऱ्या दिवशी बाबा शेलार आले घेऊन हो ढाल तलवार.
आले घेऊन हो ढाल तलवार, आले घेऊन हो ढाल तलवार.
राजा शिवाजी शोभे सरदार, जो बाळा जो रे जो जो. राजा शिवाजी शोभे सरदार, जो बाळा जो रे जो जो.
राजा शिवाजी शोभे सरदार, जो बाळा जो रे जो जो.
राजा शिवाजी शोभे सरदार, जो बाळा जो रे जो. चौथ्या दिवशी आनंद झाला, सह्याद्री पर्वत गाली हसला.
सह्याद्री पर्वत गाली हसला, सह्याद्री पर्वत गाली हसला.
महाराष्ट्राला आनंद झाला, जो बाळा जो रे जो जो. महाराष्ट्राला आनंद झाला, जो बाळा जो रे जो जो.
महाराष्ट्राला आनंद झाला, जो बाळा जो रे जो जो. महाराष्ट्राला आनंद झाला, जो बाळा जो रे जो जो.
शिवनेरी किल्ल्यात बाणाबाजीला, देवी शिवाई हो आशीर्वादाला.
देवी शिवाई हो आशीर्वादाला, देवी शिवाई हो आशीर्वादाला.
आई जिजाऊ हलवी बाळाला, जो बाळा जो रे जो जो. राजा शिवाजी ठेवलं नावाला, जो बाळा जो रे जो जो.
राजा शिवाजी ठेवलं नावाला, जो बाळा जो रे जो जो. राजा शिवाजी ठेवलं जो बाळा जो रे जो जो.
जो रे बाळा जो रे शिवबा, बाळाचा पाळणा राजमंदिरी.
बाळाचा पाळणा राजा मंदिरी, बाळाचा पाळणा राजा मंदिरी.
झोका हलवती दासी सुंदरी, जो बाळा जो रे जो जो. झोका हलवीती दासी सुंदरी, जो बाळा जो रे जो जो.
अशा प्रकारे बाळांचं नाव शिवाजी असं ठेवलं. लक्षात ठेवा, सी म्हणजे शिकणे, वा म्हणजे वागणे आणि जी म्हणजे जिंकणे, ते नाव शिवाजी. जे शिवराय हे नाव उलट करा, सी वा जी, जी वा सी. जे शिवराय रयतेच्या अखंडपणे जीवासी होते ते शिवराय शिवनेरी किल्ल्यामध्ये जन्माला आले. आणि मावळ्यानो, महाराष्ट्र अवघा आनंदी झाला. आणि मग या दरी कपाऱ्यामध्ये, डोंगरामध्ये ढोल तासे, दुधंब्या, तुतार्या, चौघड्या, रणवाद्य गरजू लागलेले आहेत आणि मावळे नाचू लागले, कारण माझ्या राजाची आता जयंती आली. लक्षात ठेवा, तेव्हा जन्म आणि आता जयंती आली. आणि म्हणून या ठिकाणी हे सर्व मावळे काय म्हणतायत? या शिवनेरी किल्ल्यावर झेंडा भगवा फडफडतो, या शिवनेरी किल्ल्यावर झेंडा भगवा फडफडतो, तुझ्या जयंतीला राजा, तुझ्या जयंतीला राजा महाराष्ट्र हा नाचतो, तुझ्या जयंतीला राजा महाराष्ट्र हा नाचतो.
तुझ्या जयंतीला राजा महाराष्ट्र नाचतो, तुझ्या जयंतीला राजा महाराष्ट्र नाचतो.
चला सर्वांनी पळा. या शिवनेरी किल्ल्यावर झेंडा भगवा फडफडतो, या शिवनेरी किल्ल्यावर झेंडा भगवा फडफडतो. बोला.
छत्रपती शिवाजी महाराज की. तुझ्या जयंतीला राजा महाराष्ट्र हा नाचतो, तुझ्या जयंतीला राजा महाराष्ट्र हा नाचतो.
तुझ्या जयंतीला राजा महाराष्ट्र नाचतो, तुझ्या जयंतीला राजा महाराष्ट्र नाचतो.
आई जिजाऊचा बाळ झाला शत्रूचा काळ,
जिजाऊचा बाळ झाला शत्रूचा काळ,
आई जिजाऊचा बाळ झाला शत्रूचा काळ.
आई जिजाऊचा बाळ झाला शत्रूचा काळ.
आणि म्हणून काय होत ऐका, पंढरीत वाजे टाळ, तुळजापुरात संभाळ. पंढरीत वाजे टाळ, तुळजापुरात संभाळ.
पंढरीचा वाजे टाळा, तुळजापुरात संभाळा, पुरात वाजे तुळजापुरात संभाळा.
झाला आनंद धरणीला मेघराजा हा बरसतो, झाला आनंद धरणीला मेघराजा हा बरसतो. तुझ्या जयंतीला राजा, तुझ्या जयंतीला राजा महाराष्ट्र हा नाचतो, तुझ्या जयंतीला राजा महाराष्ट्र हा नाचतो.
तुझ्या जयंतीला राजा महाराष्ट्र नाचतो, तुझ्या जयंतीला राजा महाराष्ट्र नाचतो.
अशा छत्रपती शिवरायाला, राष्ट्रमाता जिजाऊला आणि तुम्हा सर्वांना शाहिराचा, आदराचा, मानाचा त्रिवार मुजरा. शाहिरानं साज चढविला, शाहिरानं साज चढविला, साज चढविला पूर्ण चढवून शाहिरीचा नारा. आज गाईलय राजाला, आज गाईल शिव जन्माला, आज गाईल शिव जन्माला. नगर जिल्हा नेवासा तालुक्याला, मुक्कामी नजीक चिंचोलीला, गणेश्वरी आशीर्वादाला, शाहीर सुनील गुंफी कवनाला गान पोवाड्याला,
पोवाड्याला
शिवनेरीतला पाळणा बांधिला हलवी बाळाला, जिजाई हलवी बाळाला. काळाचा तो बाळ शिवाजी आला जन्माला. जिर रामाजी, जिर रामाजी.